चालणारे आमचे भावी, मला तर वाटते भावी खरोखरच दादांचा विचार करून दादा आपल्या महसूल खात्याचे मंत्री म्हणून आपल्या विधान भवनावरती जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज खरोखरच माझ्या मते तरी आज आपण नेहमी काहीतरी गाऱ्हाणं घेऊन येतो, तरी मला तरी वाटतं आज आपला सुवर्णाचा दिवस आहे. आणि खरोखरच गोड आवाजात आपले लाडके गायक वैभव मंडलिक खरोखरच साहेब, माझ्या खरोखरच माझ्या एक छोट्याशा कार्यक्रमामध्ये, माझ्या मुलींच्या लग्नामध्ये वैभव मंडलिकनी जो खरोखरच लोकांची जी मनं जिंकली, खरोखरच त्या आवाजाला माझा सलाम आहे. आज आपण आपला कुठला विषय मांडायचा नाही. आज आपण खरोखरच दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि दादांचा आपण सत्कार समारंभ करणार आहोत. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.